मित्रांनो, आपली जवळची व्यक्ती जर मृत पावली तर आपण सुतक पाळतो. त्यात आपण देवपूजा करीत नाहीत, तेलकट आणि मसालेदार पदार्थ खात नाहीत, स्त्रिया टिकली लावत नाहीत आणि एका ठिकाणी बसून दहा दिवस शोक व्यक्त करतो. पण सुतक म्हणजे नेमके काय, सुतक का पाळावे आणि त्यामागील नेमके वैज्ञानिक कारण काय हे आपल्याला माहीत आहे का? की परंपरा आहे, सर्वजण करतात म्हणून आपणही तसेच करावे? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देणार आहे. सुतक ही हिंदू धर्मातील एक प्रथा आहे. घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्याच्या क्षणापासून सुतक सुरू होते. सुतकाचे काही नियम असतात, ते त्या घरात पाळले जातात. नात्यातल्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर काही दिवस सुतक पाळले जाते. नाते किती जवळचे आहे यावर सुतकाचे दिवस अवलंबून असतात. ही सर्व माहिती पंचांगात दिलेली असते. बाहेर गावच्या माणसासाठी मृत्यूची वार्ता समजल्यानंतर सु-, सुतक सुरू होते. सुतक म्हणजेच अशौच, मृत माणसाबद्दल धरावयाचा विटाळ. सुतकालाच अशौच असेही म्हटले जाते. व्यक्तीच्या निधनानंतर एक ते तेरा दिवस अशौच पाळण्याची प्रथा प्राचीन आहे. सुतकामध्ये घरातील देवपूजा आणि कोणतेही मंगल कार्य करू नये अथवा कुठल्याही मंगल कार्याला जाऊ नये, कुठल्याही देवळात जाऊ नये. मात्र देवतेचे बाहेरून दर्शन घेण्यास हरकत नाही. आपला जो नित्यक्रम आहे तो करावा. हरिपाठ, हरिपाठ वाचन, गायत्री मंत्र सोडून इतर नामजप, कीर्तन, प्रवचन करण्यास हरकत नाही. नित्याची नोकरी, कामधंद्याला जायला हरकत नाही. मात्र ज्याने अग्नी दिला आहे त्याने वरील कोणत्याही गोष्टी करू नयेत आणि दहा दिवस घराबाहेर जाऊ नये. सुतकामध्ये पलंग आणि गादीवर झोपू नये. दररोज आंघोळ करावी, मात्र कपाळाला तिलक लावू नये. अत्तर किंवा सेंट वापरू नये. नवीन वस्त्र परिधान करू नये. बाकी नित्याचे व्यवहार चालू ठेवावेत. दहाव्या आणि अकराव्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून स्नान घ-, करावे. सुतकातील सर्व कपडे धुवावेत आणि घरात गोमूत्र शिंपडावे. अकराव्या दिवशी कपाळाला कुंकू, टिकली किंवा गंध लावावे आणि आत्म्याला पुढील गतीकरता अकरावा, बारावा आणि तेराव्या दिवशीचा विधी करावा. चौदाव्या दिवशी घरात निधन शांती व उदक शांती करावी आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्या दिवशी खांदेकऱ्यांना, नातेवाईकांना गोडाचे भोजन द्यावे. संध्याकाळी अग्नी देणाऱ्याने डोक्यावर नवीन टोपी घालावी, खांद्यावर टॉवेल किंवा उपरणे घ्यावे व देवाधिदेव महादेवांच्या मंदिरात जाऊन गाभाऱ्यात तुपाचे निरंजन लावून ठेवावे.
देवाधिदेव महादेव हे मृत्यूचे देवता आहेत. आत्म्यास सद्गती प्राप्त व्हावी आणि कुटुंबातील सर्वांचे रक्षण व्हावे अशी प्रार्थना करून कुटुंब डोक्यावरील टोपी व उपरणे तेथेच काढून ठेवावे. लावलेले निरंजन घरी आणू नये. आपले शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेले असते. आपल्या शरीरात नेहमी अग्नी प्रज्वलित असतो, त्यामुळेच आपल्याला भूक लागते. परंतु शरीरातून आत्मा निघून गेला की शरीरातला अग्नी विझून जातो व देह निस्तेज होतो. आणि जेथे तेज म्हणजेच अग्नी नाही तेथे विषारी कृमी, कीटक, जीवजंतूंची वाढ खूप वेगाने होते. हे जीवजंतू त्या मृत शरीराच्या आसपास सगळीकडे पसरतात आणि या जंतूंचा इतरांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ नये म्हणून आणि याचा संसर्ग होऊन इतरांना रोगबाधा होऊ नये यासाठी मृत शरीर अग्नीत दहन केले जाते. हा अंतिम विधी करण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे हे जीवजंतू सगळीकडे पसरतात. ते खूप सूक्ष्म असतात आणि त्यांना नष्ट होण्यासाठी दहा दिवस लागतात. हे आरोग्याच्या दृष्टीने घातक असतात, पण अशिक्षित व्यक्तींना ते समजणार नाही व ते ऐकूनही घेणार नाहीत. म्हणून आपल्या पूर्वीच्या ऋषीमुनींनी याला श्रद्धा आणि प्रेमाच्या चौकटीत बांधले व त्याला सुतक असे नाव दिले आणि दहा दिवस सुतक पाळून एका ठिकाणी बसण्यास सांगितले, म्हणजे त्या जंतूंचा इतरांना संसर्ग होणार नाही आणि जंतूही नष्ट होतील. हे झाले सुतकाविषयी. आता देवपूजा का करू नये हे आपण बघूयात. कुठलाही धार्मिक विधी, पूजा, पारायण हे मनापासून केले तरच त्यातून ऊर्जा मिळते आणि त्यातून नकळत आनंद व प्रसन्नता प्राप्त होते. सुतक हे आरोग्याच्या दृष्टीने शरीराला असते, मनाला नाही. परंतु घरातील एखादी व्यक्ती मृत झाली तर तेथील वातावरण हे मन प्रसन्न होण्याइतके शुद्ध नसते. मृत पावलेल्या व्यक्तीच्या आठवणी आणि भेटायला येणारी माणसे यांच्यामुळे काहीही केले तरी उपासना, पूजा करणाऱ्याचे मन एकाग्र होऊ शकत नाही. म्हणून सुतकाच्या काळात दहा ते पंधरा दिवस धार्मिक विधी करू नये असे म्हटले जाते. आता स्त्रिया टिकली का लावत नाहीत ते आपण बघूयात. ज्यांच्या घरातील व्यक्ती मृत पावते ते शोकमग्न अवस्थेत असतात. मग त्यांना टिकली लावणे, चांगले कपडे घालणे, डोक्याला तेल लावणे या गोष्टी करणे योग्य वाटत नाही आणि वेळही असत नाही. घरातील व्यक्ती मृत झाली आहे आणि आपण व्यवस्थित तयारी करून राहणे हे योग्य नाही, म्हणून स्त्रिया टिकली लावत नाहीत, तसेच केसांना तेलही लावत नाहीत. यामागे कोणतेही धार्मिक किंवा वैज्ञानिक कारण नाही. तसेच घरातील व्यक्ती जर मृत झाली असेल तर त्या व्यक्तीच्या आठवणीत जेवण केले जात नाही, भूक लागत नाही, म्हणून कमीत कमी जेवण केले जाते.
आणि त्या मृत व्यक्तीची आठवण म्हणून आणि दुःख म्हणून जास्त मसालेदार व तळलेले पदार्थही आपण खात नाहीत, म्हणून दहा दिवस तळलेले पदार्थ खाल्ले जात नाहीत. अशा प्रकारे सुतक पाळले जाते. विविध ठिकाणी आपल्या परंपरेनुसार आणि रीतिरिवाजानुसार सुतकाचे काही नियम पाळले जातात. चला तर जाणून घेऊयात विविध ठिकाणी सुतकाचे पाळले जाणारे नियम. व्यक्तीचे निधन झालेल्या घरातील कोणत्याही स्त्री व पुरुषांनी तिलक किंवा टिकली लावू नये. घरामध्ये दहा दिवस काळा चहा सोडून काहीही बनवत नाहीत. शेजारील किंवा इतर नातेवाईक अन्न आणून देतात तेच ग्रहण केले जाते. घरात अन्न शिजवणारे त्यात फोडणी घालत नाहीत. सुतकामध्ये केस व दाढी कटिंग करीत नाहीत. सुतक घरासोबत भावकी तसेच आडनाव बंधूंनाही असते. सुतकात घरातील सदस्य बाहेर पडत नाहीत. दहाव्या किंवा दशक्रिया विधी असतो, ज्यात पिंडाला कावळा शिवला म्हणजे निधन झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे मानले जाते. दहावे झाल्यानंतर सुतक फिटले जाते. दहाव्याच्या विधीला निधन झालेल्या व्यक्तीच्या घरातील पुरुष पुरुष व्यक्तींना टक्कल केले जाते. दहावे झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तेरावा विधी केला जातो. तेराव्याच्या विधीला नातेवाईकांना बोलवले जाते आणि गोडधोड जेवण खायला दिले जाते. या दिवशी मयत व्यक्तीच्या कुटुंबातील पुरुष सदस्यांना गंध लावून त्या परिवाराचे सुतक संपवले जाते. स्त्रियाही दहाव्या किंवा तेराव्यानंतर टिकली किंवा गंध लावायला सुरुवात करतात. शास्त्रात सांगितलेले आहे की मृतात्म्याभोवती नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. निधनामुळे वातावरणातील सकारात्मकता, चैतन्य लोप पावलेले असते. तसेच स्मशानातही होणारी कार्य ही नकारात्मक प्रभाव पाडत असतात. येथे मृत व्यक्तीचे स्थूल शरीर जरी दहन होत असले तरी सूक्ष्म शरीर काही काळ या ठिकाणीच वास्तव्य करून राहते, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.